जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
एकता सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने विविध मान्यवरांना पुरस्कार प्रदान. भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा व धर्मनिरपेक्षतेचा संदेश दिला. I I T सारख्या संस्थांची निर्मिती त्यांनी केली. त्यांचा हा संदेश जपण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके यांनी केले. मौलाना आझाद यांच्या जयंतीनिमित्त एकता सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर राहुल हांडे होते. यावेळी भारतरत्न मौलाना आझाद आदर्श समाजरत्न पुरस्काराने डॉक्टर सलीम शेख, आरोग्यमित्र पुरस्काराने शहनवाज शहा, आदर्श व्यंगचित्रकार पुरस्काराने अरविंद गाडेकर, दिवंगत मिर्झा खालिद बेग आदर्श समाजरत्न पुरस्काराने अफसर तांबोळी यांना गौरविण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष आसिफ शेख, प्राध्यापक बाबा खरात, आजीज ओहरा, मौलाना अयूब नदवी, हाफिज शेख, अब्दुल्ला चौधरी, कुसुम माघाडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक आसिफ शेख यांनी केले. सूत्रसंचालन अनिल भोसले यांनी केले. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यानिमित्तानं भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या एकशे छत्तीसाव्या जयंतीनिमित्त जाहीर व्याख्यान व पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात केलेला आहे. आणि आज खूप सुंदर विषय आहे आणि तो आज समाजामध्ये खऱ्या अर्थानं जागृती झाली पाहिजे, समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. आजचा विषय आहे सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे होणारे सामाजिक नुकसान व देशापुढील नवीन आव्हाने.
अबुल कलाम आझाद यांची एकशे छत्तीसावी जयंती व्यापारी असोसिएशनच्या हॉलमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या जयंतीसाठी लोकमत दैनिकाचे निवासी संपादक आमचे मित्र सुधीरजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विषय देखील खूप चांगला देण्यात आलेला आहे की सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे होणारे सामाजिक नुकसान व देशापुढील नवीन आव्हानं काय आहेत, त्या संदर्भात ते आपलं मनमोकळेपणाने आपल्याशी बातचीत करतात.
आदरणीय व्यासपीठ, आज चौदाव्या वर्षामध्ये आपल्याला एक ज्येष्ठ पत्रकार, एक अभ्यासू असे आमचे सुधीरजी लंके साहेब या ठिकाणी आले, मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भांडे सर या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आमचे मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ अभ्यासक अब्दुल्ला हसन चौधरी साहेब या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे मौलाना नदवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक बाबा खरात सर जे नेहमी आमचे कार्यक्रमाला आणि मार्गदर्शन करतात ते पण या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आपले अजितभाई ओरा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आमचे मित्र हफीज शेख या ठिकाणी कोणी स्थापन केलेली आहे. हे मूळ आम्ही रिक्षा चालवतो, काही हमाली करतात. माझे सगळे मित्र आहे, जानकीराम भडकवाड आहे, तिथं जाकीर शेख आहे. आम्ही सगळे रिक्षा चालवतात आणि आम्ही सर्व समाजामधले मित्र आहे. आम्ही एकता सामाजिक सेवाभावी संस्था म्हणून स्थापन केली. त्यामध्ये आमचे मित्र शौकतभाई पत्रकारांनी एक चांगला विषय प्रश्न विचारला होता मला, का तुम्ही एकाच काय केलंय. तर मी दोन हजार सालामध्ये मी सर्जेराव गोविंदराव मागडे सर यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. ते ड्रायव्हर काम करत असताना त्यांना सामाजिक कामाची खूप आवड होती. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये नेहमी मला घेऊन सोबत फिरायचे. मग आम्ही त्यांच्याकडूनच शिकलोय. आम्हाला सर्वप्रथम वर्गणीदार मागडे सरच होते, तीनशे रुपये दिले होते त्यांनी. आम्ही डान्स स्पर्धा वगैरे भरवली होती. त्याच्यामध्ये या ठिकाणी मागडे मॅडम पण आलेले. मी विनंती करतो मागडे मॅडमला का त्यांनी कृपया स्टेजवर यावं. आम्ही व्याख्याते संगमनेरमध्ये या ठिकाणी आणले आहे. त्याच्यामध्ये आम्हाला डॉक्टर तांबे साहेबांनी खूप मदत केली आहे का वक्त्यांसाठी. का मी जेव्हा बी त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी मोठमोठ्या वक्त्यांची डायरेक्ट फोन करून आणि मला त्यांना सांगायचे का भाऊ चांगला कार्यकर्ता आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे, तुम्ही त्याला वेळ द्या आणि कार्यक्रमाला उपस्थित राहा. मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपल्याला वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे आपण फक्त अध्यक्ष.
मौलाना अबुल कलाम आझाद यांना अभिवादन करतो. हा असा माणूस होता की जो ज्यांच्या नावाने ओळखलाच गेला नाही. म्हणजे अबुल कलाम आझाद यांचं हे नाव नाहीये, मौलाना ही पदवी आहे जिला एक शिक्षकाची पदवी मानलं जातं. आणि अबुल कलाम हा जो शब्द आहे हाही एक पदवीच आहे. हे विद्या वाचस्पती नावाची जी पदवी आहे त्या पदवीच्या संदर्भाने हा शब्द आहे. आणि आझाद हा जो शब्द आहे तो आझाद त्यांनी घेतलेले टोपण नाव आहे, ज्या नावाने ते लिहायचे. आपल्या देशामध्ये अनेक जे समाज सुधारक होते यांनी पत्रकारिता केली. महात्मा गांधींनी पत्रकारिता केली. यंग इंडिया नावाचं नियतकालिक महात्मा गांधींचं होतं, महात्मा गांधी लिहायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारिता केली. अनेक समाज सुधारक जे आहेत त्यांनी पत्रकारिता केली. तसेच मौलाना अबुल कलाम आझाद हेही पत्रकार होते. यांनी सुरुवातीला एक साप्ताहिक चालवलं, नंतर एक मासिक चालवलं आणि अल हिलाल असं त्या त्यांच्या साप्ताहिकाचं नाव होतं, अल हिलाल. खरं तर आझाद साहेबांचा जन्म हा मक्केमधला, त्यांचे वडील आधी कलकत्त्यात होते, नंतर मक्केला गेले, तेथे जन्म झाला आणि एक मुस्लिम धर्माचे अभ्यासक म्हणून आझाद साहेबांना ओळखले गेले. मुस्लिम धर्माचे अभ्यासक, त्यांनी कुराणाचा अभ्यास केला आणि कुराणावरती म्हणजे जे हदीस आहे, हदीस नंतर जर कोणी कुराणावरती भाष्य केलं असेल तर ते आझाद साहेबांनी केलं आणि कुराणाची जी मांडणी आहे त्यांनी ती लोकांसमोर सांगितली. ही मांडणी करताना प्रेषित मोहम्मद मोहम्मद पैगंबर साहेबांचं जीवन आणि कुराण काय सांगतो आहे, कुराण काय अपेक्षित करतो आहे, मोहम्मद पैगंबरांना काय अपेक्षित होतं, ही मांडणी आझाद साहेबांनी त्यांच्या लेखनात सातत्याने केली. म्हणजे हे जे मी उल्लेख केला अल हिलाल नावाचं जे एक पत्र होतं त्या पत्रातनं त्यांनी कुराणावरील भाष्य देखील सातत्याने लिहिलं. म्हणजे खरं तर ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी हे पत्र सुरू केलं, पण या पत्रामुळे त्यांनी कुराणावरील भाष्य लिहिलं आणि मुस्लिम समाजाने सगळ्या धर्मांना एक संध कसं ठेवता येईल याच्याबद्दलचा विचार हा आझाद साहेबांनी सातत्याने मांडला. त्यांचा जन्म मक्केमध्ये झाला. मक्केतनं नंतर ते मदिनेमध्ये स्थलांतरित झाले. म्हणजे प्रेषित मोहम्मद पैगंबरांनी मक्केमध्ये आपला धर्म स्थापन केला, नंतर ते मदिनेमध्ये आले आणि मदिनेमध्ये अनेक धर्माचे लोक होते. ज्यू धर्माचे लोक होते, बौद्ध धर्माचे लोक होते, जे मूर्तीपूजक लोक आहेत असेही लोक होते. असं ठिकाण प्रेषित पैगंबरांनी आपलं राज्य बनवलं होतं. लक्षात घ्या, म्हणजे विविध जाती धर्माचे लोक त्यांच्या राज्यामध्ये राहत होते. सोशल मीडिया ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो समाज माध्यम, हा एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे ज्या प्लॅटफॉर्मवरती इंटरनेटच्या माध्यमातून अनेक लोक एकत्र येतात, एकमेकांशी संवाद साधतात, एकमेकांना गोष्टी शेअर करतात. पूर्वी आपल्याकडे माध्यम जी होती मुद्रित माध्यम होते आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम होते. मुद्रित माध्यम म्हणजे आपण जी काही वर्तमानपत्र छापतो, पुस्तकं छापतो, साप्ताहिक छापतो, त्याला आपण मुद्रित माध्यम म्हणतो. इलेक्ट्रॉनिक माध्यम म्हणजे जे काही टेलिव्हिजन चॅनल आहे, आकाशवाणी आहेत, याला आपण इलेक्ट्रॉनिक माध्यम म्हणतो. आणि नवीन जी डिजिटल क्रांती आली आहे, डिजिटल माध्यम जे आले आहेत, त्याच्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या हातात जे माध्यम आहे मोबाईल, त्याच्या माध्यमातून आपण फेसबुकवरती, ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती नागरिक आता पत्रकार आहे. म्हणजे कसं, पूर्वी असं व्हायचं की एखादी बातमी वृत्तपत्रात आली तरच तुम्हाला वाचायला मिळायची किंवा टेलिव्हिजन चॅनल आली तरच तुम्हाला वाचायला मिळायची. आता ती गरज संपली. आता आम्ही माध्यम एखादी बातमी दाबू शकत नाही. संगमनेरमध्ये काय घडलंय हे एखाद्या मुलांनी व्हॉट्सअपवरती टाकलं किंवा फेसबुकवरती शेअर केलं तर त्याला जे लोक कनेक्ट आहेत त्या सगळ्यांना ती गोष्ट कळणार आहे, ती गोष्ट झाकली जाणार नाही. लक्षात घ्या.
नगरची एक आजी आहे, ती चांगली रेसिपी बनवते, चांगले खाद्यपदार्थ बनवते. एकदा तिच्या नातवाने, नातू तिचा नेहमी खाद्यपदार्थ खायचा आणि त्याला आनंद व्हायचा, अरे आजीच्या हाताला काय टेस्ट आहे. एकदा त्याला असं वाटलं की आजीचा व्हिडिओ आपण युट्यूबवर टाकू आणि त्याने आजीचा व्हिडिओ युट्यूबवर टाकला, त्याला काही लाख व्ह्यूज मिळाले. आजीच्या पुढच्या सगळ्या रेसिपी त्यांनी युट्यूबवर टाकायला सुरुवात केली, काही लाख व्ह्यूज मिळत गेल्या आणि आजी बघता बघता लोकप्रिय झाली. ज्या आजीला मीडियाचं काही नॉलेज नाही, ज्या आजीनं हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा कोर्स, पदवी कोर्स काही केलेलं नाही, फक्त तिनं जे त्याच्या शिक्षकाने काय केलं, त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ युट्यूबवर अपलोड केला. बघता बघता तो मुलगा इतका लोकप्रिय झाला की चांगले चांगले गायक त्याला शोधायला लागले, अरे कोण मुलगा इतकं भन्नाट लावणी म्हणतो आहे इतक्या शालेय जीवनामध्ये. म्हणजे पहा, आपण म्हणतो ना की मला प्लॅटफॉर्म मिळत नाही, मला संधी मिळत नाही. आपली जे बऱ्याच तरुणांची तक्रार असते किंवा आपल्या ग्रामीण भागातील लोकांची विशेषतः तक्रार असते किंवा गरीब कष्टकरी वर्गातील लोकांची तक्रार असते की आम्हाला संधी मिळत नाही. हे माध्यम जे आहे सोशल मीडिया तुम्हाला संधी देणारं माध्यम आहे. एखादा शेतकरी आहे, तो चांगलं काहीतरी उत्पादन घेतलंय त्याने आणि त्याने युट्यूबला व्हिडिओ टाकलाय की मी सगळे सेंद्रिय खतं वापरलेले आहेत, हा माझा भाजीपाला एकदम उच्च प्रतीचा आहे, रासायनिक खत काहीच नाही काहीच नाही. त्याचा व्हिडिओ पाहून लोक त्याला शोधत जातात. ते म्हणतात अरे तू जी बाजरी पिकवली ती सेंद्रिय बाजरी मला दे, मला पाहिजे ती बाजरी. म्हणजे हे मार्केटिंगचं साधन सुद्धा झालंय सोशल मीडिया, लक्षात घ्या. त्यामुळे हा जो मीडिया आहे हा मीडिया एका अर्थाने प्रस्तावित माध्यमांची मक्तेदारी मोडणारा मीडिया आहे. हे मी माध्यमात असून सुद्धा मी तुम्हाला सांगतोय, कारण का हे माध्यम तुमच्या हातात आहे. तुम्ही आता स्वतंत्र आहात, तुम्ही तुमचे विचार या माध्यमातून मांडू शकता. आपण चांगल्या कामासाठी करू शकतो, वाईट कामासाठी करू शकतो. प्रस्तावित जी माध्यम होती वृत्तपत्र, दूरचित्रवाणी आणि डिजिटल मीडिया, याच्यात बेसिक फरक असा आहे की वर्तमानपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, त्याच्यावरती नियंत्रण होतं. नियंत्रण होतं म्हणजे कसं, वृत्तपत्राला संपादक असतो, चॅनलला प्रमुख असतो, तिथे कर्मचारी नेमलेले असतात. आणि आमच्या कम्युनिकेशनच्या शास्त्रामध्ये तेथे गेट किपिंग थेरी असते. गेट किपिंग थेरी म्हणजे काय, जसं आपल्या अपार्टमेंटला किंवा सोसायटीला गेट किपर असतो, वॉचमन असतो, तो वॉचमन काय करतो, एखादा व्हिजिटर आला तर आपण सांगतो की इंटरकॉम आधी घरात फोन कर किंवा विचार कोणाकडे जायचंय, त्याची नोंद घ्या वहीमध्ये आणि मगच त्याला सोडा. म्हणजे तो वॉचमन ठरवतो कोणाला आत सोडायचं किंवा कोणाला सोडायचं नाही. गेट किपिंग, तो वॉचमन आहे, गेट किपर आहे, तो ठरवतो आत कोणाला सोडायचं नाही सोडायचं. तसं गेट किपिंग हे प्रस्तावित माध्यमांमध्ये आहे, म्हणजे वृत्तपत्रात आहे, टेलिव्हिजन चॅनलमध्ये आहे की कोणती बातमी द्यायची कोणती द्यायची नाही.
कोणती बातमी समाजाच्या हिताची आहे आणि कोणती बातमी समाजाच्या हिताची नाही, तरच त्याच्यावर कोणाला मेसेज टाकता येत नाही. अदरवाईज त्याच्यावर कुणीही मेसेज टाकू शकतो. तुम्ही फेसबुक तुमचं जे पेज आहे त्याच्यावर तुम्ही काही लिहू शकता, कुणाचाही कंट्रोल नाही. तुम्हाला जे वाटतं ते लिहू शकता. तुम्ही ते फिल्टर केलंय, तपासलंय, खरं आहे खोटं आहे काय माहिती नाही, तुम्हालाच माहिती. तुम्हाला वाटलं तुम्ही लिहिलं, तुम्हाला वाटलं तुम्ही इंस्टाग्राम लिहिलं, तुम्हाला वाटलं व्हिडिओ फॉरवर्ड करायचा तुम्ही फॉरवर्ड केला, काही तपासणी केली नाही तुम्ही. गडबड सध्या जी सुरू आहे ना ती याच्यामुळे सुरू आहे की आता cut paste forward, cut paste forward, लोक विचार करायला तयार नाही. आलं फॉरवर्ड करा, आलं फॉरवर्ड करा. आणि या फॉरवर्डच्या गोष्टींवरच सगळ्या निवडणुका सुरू आहेत, सगळ्या निवडणुका त्याच्यावर सुरू आहेत. तुम्ही बघताय की हे असं बोलले, ते असं बोलले. याचं सगळ्यात मोठं या निवडणुकीतलं उदाहरण आहे की राहुल गांधींनी राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याची भाषा केली असं सांगितलं गेलं की राहुल गांधी असं म्हणताय की आता आरक्षण संपवून टाकणार, म्हणजे यांची सत्ता आली की आरक्षण संपवणार असा प्रचार विरोध. ते जे बोलले ते वेगळ्या अर्थाने बोलले. त्यांचं असं म्हणणं होतं की मी जो मगाशी सामाजिक न्यायाचा विषय सांगितला की आमच्या देशामध्ये सामाजिक न्यायाचं धोरण, सामाजिक संतुलन जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आरक्षण संपवता येणार नाही, असं राहुल गांधी बोलले असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांचं भाषण मोडून तोडून त्याची क्लिप तयार केली गेली आणि मोडून तोडून वापरलं गेलं आणि त्यांना आरक्षण विरोधी आहे म्हणून ठसवलं आणि सोशल मीडिया ते फॉरवर्ड करत राहिले. या एका मुद्द्यावर निवडणूक झाली आपल्या देशाची. पहा, म्हणजे सोशल मीडिया किती महत्वाचा आहे आणि हा मीडिया किती लोकांच्या हातात आहे. सत्तर कोटीपेक्षा अधिक लोक, आताच माझे मित्र आम्ही समीर आणि आम्ही गाडीत चर्चा करत होतो, रेकॉर्ड होतो, सत्तर कोटीपेक्षा अधिक लोक आपल्या देशाचे सोशल मीडियाचे सबस्क्रायबर आहेत. एक तर ते व्हॉट्सअपवर आहे, फेसबुकवर आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटरवर आहे, कुठेतरी आहे. सत्तर कोटीपेक्षा अधिक लोक. त्याचे फोटो असे शेअर झाले की त्या रॅलीमध्ये एक मागे पाकिस्तानचा झेंडा दाखवला गेला आणि पोस्ट लिहिली कोणतरी, फडणवीसजी बघा तुमचे नेते पाकिस्तानचा प्रचार करताय. म्हणजे ज्या रॅलीमध्ये ध्वजच नव्हता, झेंडाच नव्हता, त्या रॅलीमध्ये डीप फेक करणाऱ्यांनी बरोबर पोस्ट तयार केली, रॅली दाखवली, मागे तो झेंडा पेस्ट केला गेला बरोबर, आणि असं भासवलं गेलं की नवाब मलिक आणि अजित पवार यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानच्या झेंड्याचा समावेश केला गेला. आता ही पोस्ट वाचल्यानंतर लोकांमध्ये काय भावना निर्माण होईल? बरोबर नाही? जनमन खवळणार, अरे बापरे असं होतंय का, राष्ट्रद्रोह. आणि एक गोष्ट अशी आहे की सर, सोशल मीडियावर एखादी गोष्ट आल्यानंतर ती कंट्रोल करणं फार अवघड आहे, कारण ती गोष्ट मल्टिप्लाय होत जाते. मी एखादी पोस्ट व्हॉट्सअप ग्रुपवर टाकली, दोनशे जण तो मेसेज पाहतात, ते दोनशे जण पुढच्या दोनशे जणांना पाठवतात, ते पुढच्या दोनशे जण, म्हणजे चेन लेवल मार्केटिंग आहे ना, हा हे चेन लेवल मार्केटिंग हे थांबत नाही. मंचावर उपस्थित आजच्या मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या एकशे छत्तीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित पुरस्कार वितरण समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल हांडे साहेब.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.